लातूर नांदेड तीनशे एकसष्ट महामार्गावर दुचाकी व ट्रकचा भीषण अपघात, एक जण जागीच ठार तर एक जण गंभीर जखमी. लातूर नांदेड राष्ट्रीय महामार्गावर तीनशे एकसष्ट महा अहमदपूरजवळील थोरलेवाडी पाटीजवळ ट्रक क्रमांक एम एच सव्वीस बी ई सत्तर अकरा ही ट्रक शिरूरकडून नांदेडकडे जात असताना मोटरसायकल क्रमांक एम एच चोवीस वाय एकोणऐंशी शून्य एक ही मोटरसायकल स्वार थोरलेवाडीकडून अहमदपूरकडे येत होता. भरधाव वेगात येणारी मालाने भरलेली ट्रक दुचाकी स्वारास जोराने धडक दिल्याने दुचाकीवरील विजय शेषराव सोमावसे वय वर्ष पस्तीस राहणार नांदुर्गा खुर्द हे जागीच ठार झाले, तर अमर बाबूराव पट्टेवाड वय वर्ष पस्तीस राहणार नांदुरा बुद्रुक हा जखमी झाला आहे. अहमदपूर पोलीस घटनास्थळी धाव घेऊन एकशे आठच्या रुग्णवाहिकेत दोघांना अहमदपूर येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी घेऊन आले असता अमर पट्टेवार यास अहमदपूर पोलीस रुग्णालय अहमदपूर ग्रामीण रुग्णालयातून पुढील उपचारासाठी लातूर येथे पाठवण्यात आले, तर विजय शेषराव सोमावसे यास अहमदपूर येथील ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवून देण्यात आले आहे. तर या प्रकरणी पुढील तपास अहमदपूर पोलीस करत आहेत. चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.